महाशिवरात्रीनिमित्त लहानांपासून ते मोठ्यापर्यंत उपवासासाठी आपण 4 ते 5 पदार्थ बनवणार आहोत. यातील रताळ्याचे गोड फिंगर चिप्स तर खूप छान झाले आहे. कृपया व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं स्वागत. सर्वात प्रथम आपण बनवणार आहोत बटाट्याच्या चकल्या. एक वगळी तेल घेणार आहोत आपण. हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले, भाजलेला शेंगदाण्याचा कूट करून घेतला, कोथिंबीर घेतली, 1 चमचा जिरे घेतले आणि चवीपुरतं मीठ घेणार आहोत. आणि 2 बटाटे घेतले, त्याची साल काढून घेतली. बटाट्याच्या पातळ पातळ चकल्या करून घ्यायच्या, जास्त पातळ नाही, जास्त जाडसरही नाही ठेवायच्या, मध्यम चकल्या करायच्या. बटाट्याच्या चकल्या करून झाल्या तर आता चांगल्या फ्राय करून घेऊया. एक वगळी तेल टाकायचं, तेल चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं आणि त्यात जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतड झाले तर त्यात टाकूया हिरवी मिरचीचे तुकडे. मिरची आणि जिरे चांगले तळून घ्यायचे. बटाट्याच्या चकल्या टाकून मिक्स करून घ्यायच्या आणि चांगल्या परतून द्यायच्या. चवीपुरतं मीठ टाकून झाकण ठेवायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा. चकल्या दोन्ही साईडनी चांगल्या परतल्या आहेत तर त्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. परत एकदा बटाट्याच्या चकल्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या, कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. बटाट्याची भाजी आपली तयार झाली. आता बघूया रताळा आणि गूळ याची रेसिपी. एक मोठ्या साईजचं रताळं घेतलं, त्याची साल काढून घेणार आहोत आपण. एक अर्धी वाटी गूळ घेतला, साधारणतः 1 चमचा तूप घेतलं आणि थोडंसं ओल्या खोबरं किसून घेतलं. रताळाची पूर्ण साल काढून रताळा चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. रताळाचे बारीक बारीक काप करून घ्यायचे, जास्त जाडही नाही ठेवायचे आणि जास्त पातळही नाही ठेवायचे. मध्यम ठेवल्याने रताळं तुपामध्ये चांगलं परतल्या जाईल अशा साईजचे ठेवायचे. रताळाचे सर्व काप करून झाले, तुम्ही बघू शकता. एक अर्धा चमचा तूप टाकायचं, तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यात रताळाचे काप टाकायचे.
रताळाचे काप टाकून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करायचं तूप आणि काप. परत उरलेलं तूप टाकून द्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. रताळं चांगलं परतलं तर त्यावरती झाकण ठेवायचं. 4 ते 5 मिनिटं होऊन द्यायचं. गॅस मध्यम ठेवायचं. तुम्ही बघू शकता काप चांगलं शिजले आहे. गूळ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे काप आणि गूळ. गूळ जर जास्त वाटत असेल तर लागता लागताच गूळ टाका. गूळ पूर्ण वितळला आहे तर त्यात ओलं खोबरं टाकूया. ओलं खोबरं टाकल्याने रताळ्याचे काप खायला खूप छान लागतं. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. रताळ्याची रेसिपी आपली तयार झाली. थाळीतली तिसरी रेसिपी बघूया, साबुदाण्याची खीर. अर्धी वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला, ओलं खोबरं घेतलं किसून, 2 चमचे साखर घेतली, बदामाचे तुकडे घेतले आणि 1 चमचा गावरान तूप घेतलं. 1 ग्लासभर दूध घेतलं. जर कमी आलं तर आपण त्यात अजून ॲड करू शकतो. थोडंसं तूप टाकायचं, त्यात बदामाचे तुकडे आणि खोबरं टाकून चांगलं परतून घ्यायचं आणि दूध टाकून द्यायचं. दुधाला थोडीशी उकळी फुटली की भिजवलेला साबुदाणा टाकून द्यायचा त्यात. खीर शिजत आली की थोडंसं केशर घ्यायचं, त्यात खिरीतलं दूध ॲड करून ते मिक्स करून तेच दूध परत खिरीत टाकून द्यायचं. केशरने खिरीला कलर पण येतो आणि खायला पण चांगली लागते. परत एकदा चांगली खिरीला उकळी येऊन द्यायची आणि त्यात साखर ॲड करायची. साखर ॲड केल्यानंतर खीर 2 मिनटं उकळून द्यायची. खिरीला दाटसरपणा आला आहे तर खीर तयार झाली. आता बघूया थाळीतली चौथी रेसिपी. एक कौट घेतला आणि अर्धी वाटी गूळ घेतला. कौट फोडून त्यातला पूर्ण गर काढून घ्यायचा. कौट चांगला स्मॅश करून त्यात गूळ टाकायचा. तुम्हाला किती गोड आंबट हवं तसं गूळ टाका. आमच्याकडे कौट आणि गूळ हे महाशिवरात्रीला खाल्लं जातं. तुमच्याकडे काय खातात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. परत एकदा गूळ आणि कौट एकजीव करून घ्यायचं. अशा प्रकारे आपली गोड आणि आंबटची रेसिपी तयार झाली. चला तर मग ताट वाढायला घेऊया. साबुदाण्याची खिचडीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही ती नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कशी वाटली ही उपवासाची थाळी नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.